हातकणंगले तालुक्यातील कुंभोज येथे आज शिवजयंतीच्या निमित्तानं सर्वच राजकीय पक्षांचे पदाधिकारी एका ठिकाणी आले होते. निमित्त जरी शिवजयंतीचं असलं तरी चर्चा मात्र आगामी कुंभोज ग्रामपंचायत लोकनियुक्त सरपंच पदाची होती. कुंभोजमध्ये सरपंचपद सर्वसाधारण पुरुषांसाठी खुलं झाल्यामुळं अनेक इच्छुकांनी तयारी सुरू केली. त्यामुळे कुणाला उमेदवारी मिळणार, कुणाकुणाला मिठी मारणार या चर्चेनं चांगलीच रंगत आणली होती. कुंभोज ग्रामपंचायतीचे सरपंचपद सर्वसाधारण पुरुषांसाठी खुलं झालं असून कुंभोज ग्रामपंचायतीच्या पहिल्या लोकनियुक्त सरपंचपदाचा मान पटकावण्यासाठी अनेक राजकीय, सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर कामाला लागले असल्याचे चित्र सध्या दिसत आहे. परिणामी कुंभोज गावची लोकसंख्या जवळजवळ वीस हजार इतकी असून कुंभोज गावामधूनच जिल्हा परिषद व पंचायत समितीचे सदस्य निवडले जातात. परिणामी राजकीयदृष्ट्या हातकणंगले विधानसभा मतदारसंघात मानाचं स्थान असणाऱ्या कुंभोज गावचे लोकनियुक्त सरपंचपदासाठी पहिल्यांदाच निवडणूक होत आहे. परिणामी लोकनियुक्त सरपंचपदासाठी अनेक उमेदवार इच्छुक असून प्रत्येकानं आपापल्या परीनं जनसंपर्क वाढवण्यास सुरुवात केली आहे. सध्या कुंभोज येथे जनसुराज, काँग्रेस, राष्ट्रवादी, भाजप, शिवसेना, शिंदे गट, आर पी I, Vanchit Bahujan Aghadi पक्षाचे अनेक कार्यकर्ते निवडणूक लढवण्यासाठी सक्रिय झाले असून प्रत्येकानं परिसरात होणाऱ्या वेगवेगळ्या कार्यक्रमांना उपस्थित राहून आपण जनतेच्या संपर्कात आहोत हे दाखवून देण्याचा प्रयत्न केला जातोय. परिणामी कुंभोज लोकनियुक्त सरपंच पद सर्वसाधारण पुरुष या जागेसाठी रिक्त असून आतापर्यंत जवळजवळ दहा इच्छुक उमेदवारांची यादी सर्वसामान्य मतदार बंधू भगिनीपर्यंत पोहोचली आहे. लोकनियुक्त सरपंच पदाची नेमकी माळ कोणाच्या गळ्यात पडणार यासाठी प्रत्येक इच्छुक उमेदवार तयारी करत असून सर्वसामान्य जनता मात्र येणाऱ्या निवडणुकीची वाट पाहत आहे. परिणामी कुंभोज गावची लोकनियुक्त सरपंच पदाची निवडणूक ही पक्षीय लेवलच्या राजकारणावर न होता सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी सतत प्रयत्नशील असणाऱ्या उमेदवार व व्यक्तिगत पातळीवर होईल असं मत जाणकार मतदारांच्यातून बोललं जात आहे. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.